70 फूट रोड भाजी मंडई विक्रेत्यांच्या प्रश्नी उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या आश्वासनाची अंमलबजावणी करा, अशी मागणी माकपच्या वतीने करण्यात आली.
70 फूट भाजी मंडई येथील भाजीपाला फळ विक्रेते फेरीवाले यांच्या उदरनिर्वाहावर संक्रांत आली असून तब्बल 30 दिवसांपासून त्यांचा व्यवसाय बंद आहे. याबाबत माजी पालकमंत्री आणि सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त यांना निवेदन देऊन चर्चा करण्यात आली, मोर्चाही काढण्यात आला. परंतु प्रश्न मार्गी न लागल्यानं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांना सोलापूर विमानतळावर भेटून 70 फूट भाजी मंडई इथल्या विक्रेत्यांनी आपली कैफियत सांगितली. या वस्तुस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी स्पष्ट आश्वासन दिलं की 70 फूट भाजी मंडई येथील विक्रेते सध्या ज्या ठिकाणी आपला व्यवसाय करतायत त्याच जागेवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर स्थापन होणाऱ्या महापौर आणि महापालिका सभागृहाच्या निर्णयापर्यंत जैसे थे व्यवसाय करण्यास परवानगी देण्यात येईल. या संदर्भात पालिकेचे प्रशासक आणि आयुक्त यांना आदेश देण्याचं आश्वासन त्यांनी दिल्यानं दिनांक 6 जुलै 2025 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना घेराव घालण्याचा निर्णय रद्द करण्यात आल्याची माहिती माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांनी दिली. याची अंमलबजावणी करा ही मागणी घेऊन हे ठिय्या आंदोलन करण्यात आलं.
या लोकांना म्हणायचं की हे सगळे जे भाजी विक्रेते आहेत, पहाटे पहाटे 4, 4:30, 5 वाजता उठून मार्केट यार्डात जाऊन त्या ठिकाणी उसनेमध्ये पैसे घेऊन त्या ठिकाणी ताजी भाजी आणतात. लोकांना स्वच्छ आणि चांगलं ताजी भाजीपाला मिळालं पाहिजे. लोकांच्या त्यांच्या जीवनावश्यक वस्तूंसाठी हे वस्तू आणून त्या ठिकाणी विकतात. याच्यावरती त्यांची रोजीरोटी आहे. त्यांची रोजीरोटी महापालिकेने या ठिकाणी वेशीला टांगलेलं आहे. म्हणून आम्ही गळ्यात टांगून या आयुक्ताचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. आणि या सगळ्या लोकांना त्यांचा रोजगार पाहिजे. आमच्यावर कारवाई नको, आम्हाला परवानगी द्या. आमच्यावर कारवाई नको, आम्हाला रोजगार द्या.